करमाळा पोलीस ठाण्याची दमदार कामगिरी. जबरी चोरी करणाऱ्या दोन आरोपींना अटक करत सत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे.
जबरी चोरी करणाऱ्या आरोपीच्या ताब्यातून चोरीतील एकूण सत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात करमाळा पोलीस ठाण्यास यश आलं आहे. दरम्यान दिनांक दोन आठ दोन हजार पंचवीस रोजी रतनबाई किसन जाधव वय वर्ष सत्तर, राहणार वाशिंबे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर या संध्याकाळी आठच्या सुमारास घरामध्ये झोपल्या असताना दोन अनोळखी इसम घरामध्ये घुसले. त्यांच्यापैकी एकानं सोन्याचे दागिने आणि कानातील झुबे काढून दे असं म्हटले असता त्यांना तुम्ही कोण असं विचारलं असता त्या दोन इसमांपैकी एका इसमानं त्यांना हातानं तोंडावर, खांद्यावर तसंच पाठीवर मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यावेळी त्यांच्या गळ्यातील सोन्याची अर्ध्या तोळ्याची बोरमाळ या इसमानं काढून घेतली. त्यावेळी दुसऱ्या इसमानं त्यांच्या डाव्या कानातील सोन्याचे जुबे ओढून घेतले. यावेळी त्या आरडाओरडी करू लागले असता हे दोन इसम पळून गेले. दिनांक तीन ऑगस्ट रोजी त्यांनी पोलीस ठाण्यास हजर राहून करमाळा पोलीस ठाणे इथं गुन्हा दाखल केला. दरम्यान या गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगानं पोलीस निरीक्षक रणजित माने यांना या गुन्ह्यातील आरोपीची माहिती मिळाल्यानं गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या बीट अंमलदारांना त्यांनी सूचना दिल्या. त्या अनुषंगानं तपास पथक तयार करून हद्दीत रवाना केलं. यावेळी गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाल्यानं या पथकाने तात्काळ योग्य असा सापळा लावून या आरोपीस पकडलं. यावेळी त्यांना नावगाव विचारलं असता त्यांनी धनाजी अनिल लोखंडे वयवर्ष सत्तावीस, राहणार वाशिंबे, तालुका करमाळा, तसंच तुषार सचिन भोंग वयवर्ष पंचवीस, राहणार वाशिंबे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर असल्याचं सांगितलं. त्यावेळी त्यांच्या ताब्यातून अर्धा तोळ्याची सोन्याची बोरमाळ आणि कानातील सोन्याचे झुबे पोलिसांनी हस्तगत केले. दरम्यान ही कामगिरी पोलीस अधीक्षक सोलापूर अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अंजना कृष्णा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Ranjit Mane, police sub inspector Sandeep Bankar, गुन्हे प्रकटीकरण शाखेचे police head constable Ajit Ubale, police Naik Manish Pawar, Vaibhav Thengal, police constable Milind Dahihande, Raviraj Gatkul, Amol Randil, Yogesh Yewale, Ganesh Khote, Hanumant Bharate, Arjun Gosavi, Amol Bagal यांनी केली आहे.